पोलीस स्टेशन मोर्शी येथे फिर्यादी नामे विशाल कन्हैया दाभोडे, वय 32 वर्ष, राहणार आठवडी बाजार मोर्शी यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्ह्यात अज्ञात आरोपीने होंडा कंपनीची युनिकॉर्न काळ्या रंगाची क्रमांक MH 27 BR 1713 दुचाकी चोरी केली होती. सदर गुन्ह्यातील दुचाकी ही ग्राम पांढरघाटी, तालुका Warud येथील अशोक मोहन युनाते या इसमाकडे असल्याची गोपनीय खबर मिळाल्यावरून मंगळवारी दुपारच्या सुमारास पांढरघाटी येथून आरोपी अशोक युनाते यास ताब्यात घेऊन त्यास दुचाकीबाबत विचारपूस केली असता प्रथमतः त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास विश्वासात घेऊन आणखी विचारपूस केली असता त्याने त्याच्या ताब्यातील काळ्या रंगाची युनिकॉर्न मोर्शी येथून चोरी केल्याचे सांगितले. सदर आरोपीची अधिक सखोल विचारपूस केली असता त्याने मोर्शी, Warud येथून विविध कंपनीच्या एकूण 6 दुचाकी चोरी केल्या असून 4 दुचाकी मध्य प्रदेशमधील ग्राम मोहना, मांजरी, इटावा येथे विकल्या असून 2 मोटारसायकली त्याच्या ताब्यात मिळून आल्याने 6 दुचाकी किंमत 2,97,000 रुपयांच्या आरोपीसह मध्य प्रदेशातून जप्त करण्यात आल्या. संजय गारपवार, Vidarbha news, Warud.